नमस्कार प्रेक्षक, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचं स्वागत. प्रेक्षक, आज आपण आहोत विक्रमगडमध्ये आणि विक्रमगडमधील नगरपंचायतीच्या कार्यालयासमोर. वि- विक्रमगड नगरपंचायतीमध्ये मो- मोठा राजकीय भूकंप घडलेला आहे आणि या ठिकाणी जिजाऊ संघटनेचे वर्चस्व असलेल्या या नगरपंचायतीमधील सहा नगरसेवकांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करून या ठिकाणी मोठा राजकीय भूकंप घडवून आणलेला आहे. विक्रमगड नगरपंचायतीमधील जिजाऊ संघटनेचे नगरसेवक च- चंद्रशील भडांगे, अमोल भडांगे, कीर्ती कनोजा, भारती बांडे, यतीन भानुशाली, स्नेहलता चांडोळे आणि जव्हारमधील नेहाळ्याच्या सरपंच उज्ज्वला कोरडे यांनी जिजाऊमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत जिजाऊ संघटनेला मोठा एक धक्का दिलेला आहे. जिजाऊच्या नगरसेवकांचा हा जो पक्षप्रवेश झालेला आहे तो पण तो पण मोठ्या दिमाखामध्ये झालेला आहे आणि तोही अ, सुनील भाऊ भुसारा विद्यमान आमदार जे आहेत राष्ट्रवादी ए, पक्षाचे, यांच्या महाविकास आघाडीच्या प्रचाराच्या रॅलीमध्ये, प्रचार सभेमध्ये हा दिमाग दिमाखेदार प्र प्रवेश झालेला आहे. आणि बघूया आता या प्रवेशाची काही क्षणचित्रे.
पीठावर यायचं आहे उज्ज्वला स- तोरडे मॅडम, सरपंच नेहाळा यांचा जिजाऊमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट मध्ये प्रवेश होत आहे मॅडम.
विक्रमगडच्या नगरपंचायतीतील संख्याबळ बघितले तर ते सतरा असं आहे. सतरा नगरसेवक विक्रमगडच्या नगरपंचायतीमध्ये येते आणि त्यावेळेस जिजाऊ संघटनेने मागच्या वेळेस सतरापैकी सोळा सदस्य, सोळा नगरसेवक निवडून आणून विक्रमगडमध्ये एक इतिहास रचला होता आणि आपल्या राजकारणाची सुरुवात ही दिमागदारपणे केलेली होती. परंतु काही वर्षातच, एकदा ह्या दोन तीन वर्षातच या त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुंग लागलेला आहे आणि या सोळा नगरसेवकां सेवकांपैकी सहा नगरसेवकांनी बंडखोरी करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि महाविकास आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश करून या ठिकाणी जिजाऊला एक मोठा झटका दिलेला आहे आणि अ, विक्रमच्या राजकारणात एक मोठी ख खळबळ उडवणारी ही घटना घडलेली आहे आणि या ठिकाणी याचं पडसाद हे जे आहेत ते येत्या विधानसभेच्या निवडणुकीत पडणार आहेत आणि आणि जिजाऊमधील या बंडामुळे याचा फटका हा जिजाऊचे विधानसभेतील उमेदवार प्रकाश निकम यांनाही बसू शकतो असे राजकीय वर्तुळामध्ये चर्चिले जात आहे.